दापूर केंद्रांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामोशीवाडी येथे मुलांना तसेच शिक्षकांना अमोल आव्हाड, उपाध्यक्ष, जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समिती यांच्या संकल्पनेतून तसेच मीराबाई मारुती मंडले यांच्या आर्थिक सौजन्याने कैलासवासी मारुती तुकाराम मंडले वाघे यांच्या स्मरणार्थ ओळखपत्र वाटप करण्यात आले. यावेळी दापूर गावचे सामाजिक कार्यकर्ते जगन सबळे, सागर आव्हाड, साहिल सय्यद, रामोशीवाडी जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पंडित मंडले, नामदेव गोफणे, रावसाहेब गोफणे, संजय मंडले, संदीप गोफणे, संपत मंडले, बंडू मंडले, सोमनाथ जेडगुले, अंगणवाडी सेविका महालाबाई मंडले, मुख्याध्यापक प्रशांत हेकरे, दीपक निरगुडे, त्याचबरोबर शिक्षक, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल, गुलाब पुष्प, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामोशीवाडी येथे मुलांना मीराबाई मारुती मंडले यांच्या आर्थिक सौजन्याने ओळखपत्र वाटप करण्यात आले.
सुस्वागतम सुस्वागतम. सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि बंधू आणि भगिनींनो आणि आपल्या शाळेतील बालगोपाल मित्र आणि शिक्षक वृंद यांना अ, मी खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा देतो की आमच्या दापूर शाळेचे स्कूल कमिटीचे उपाध्यक्ष अमोलदादा अ, आव्हाड यांच्या संकल्पनेतून त्यांनी आमच्या शाळेला जी आयडेंटिटी कार्ड वाटप केली आणि स्वर्गीय अ, मारुती तुकाराम मंडले वाघे यांच्या स्मरणार्थ त्यांनी जी आमच्या शाळेला ही सप्रेम भेट दिली त्याबद्दल मी खूप खूप त्यांचे आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दापूर येथे उपाध्यक्ष पदावर गेल्या आठ महिन्यापासून काम करत आहे. माझ्या संकल्पनेतून रा दापूर केंद्रांतर्गत येणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगर रामोशीवाडी येथे ओळखपत्र उपलब्ध करून देण्यात आले असून त्यासाठी मला आर्थिक सौजन्य म्हणून श्रीमती मीराबाई तुक मारुती मंडले वाघे यांच्या यांच्या आर्थिक सौजन्याने तसेच यासाठी मला जगनभाऊ साबळे यांनी मला भरपूर अशी मदत केली असून ते असून त्यासाठी यासाठी मला तसे आमचे माझे मित्र हेकरे सर व निरगुडे सर यांनी मला भरपूर अशी मदत केली असून या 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 ओळखपत्रासाठी माझ्या पाठीमागे वारंवार मला फोन करत एस एफ सीचे अध्यक्ष रामोशीवाडी माझे मित्र पंडित मंडले यांनी मला वारंवार फोन करून माझा पाठ माझा पाठपुरावा करून मी त्यांना शब्द दिला की मी नक्कीच तुम्हाला ओळखपत्र उपलब्ध करून देईल आणि मी माझी संकल्पना पूर्ण करून दिली आहे आणि थांबतो.
हा.
आज बघा, आपल्या शाळेला आमचे बालमित्र आणि सामाजिक कार्यकर्ते श्री अमोलभाऊ आव्हाड यांच्या संकल्पनेतून स- अ, सर्व विद्यार्थ्यांना आयडेंटिटी कार्डचं वाटप करण्यात आलेलं आहे.
ऐ, ते नंतर बघा.
अतिशय छान आणि चांगला उपक्रम त्यांनी आमच्या शाळेसाठी राबवलेला आहे. अ, मी शाळेच्या वतीने, आमच्या अ, रामोशीवाडीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी अमोल भाऊचं आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं अ, सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि या दातृत्वाबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच इथून पुढेही अ, त्यांच्या हातून आपल्या पंचक्रोशीतील सर्व शाळांची, शाळेतील विद्यार्थ्यांची अशीच सेवा घडत राहू, अ, अशा चांगल्या चांगल्या संकल्पना अ, त्यांच्याकडून पूर्ण होत राहू आणि त्यां त्यांचं पुढील आयुष्यही अ, खूप अ, चांगल्या पद्धतीनं त्यांची भरभराट होत राहू असे मी अ, आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.